नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील सहा नगरपरिषद आणि दोन नगरपंचायत निवडणुकीसाठी सकाळी 11:30 वाजेपर्यंत 24.77% मतदान झाले आहे. शिराळा, विटा, उरण, ईश्वरपूर, तासगाव आदी ठिकाणी मतदान केंद्रावर मतदारांनी रांगाच रांगा लावल्या आहेत. सकाळी 11:30 वाजेपर्यंत आठ पालिकातील मतदानाची टक्केवारी: उरण ईश्वरपूर 24.50, विटा 22.49, आष्टा 26.66, तासगाव 24.90, जत 22.25, पलूस 25.23, शिराळा 29.58 व आटपाडी 27.70 याप्रमाणे झाली आहे. आठ पालिका क्षेत्रातील 2,57,977 मतदारांपैकी 63,913 मतदारांनी आतापर्यंत मतदानाचा हक्क बजावला आहे.